Raigad Lok Sabha मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांविरोधात Vanchit बहुजन आघाडीने आपला उमेदवार दिल्याने तिरंगी लढतीचा सामना रंगणार आहे. सुनील तटकरे, अनंत गीते यांच्या लढतीत आता Vanchit बहुजन आघाडीच्या उमेदवार Kumudini Chauhan देखील या लढतीत सामील झाले आहेत. Vanchit बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी रायगड लोकसभा उमेदवार म्हणून महाडमधील Kumudini Chauhan यांचं नाव जाहीर केलं. Vanchit बहुजन आघाडीच्या उमेदवार Kumudini Chauhan यांचा मतदारसंघामध्ये प्रचाराचा जोरदार झंझावात सुरू झाला असून जनतेतून त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि पाठिंबा देखील मिळतोय.
हे किती वर्षापासून आहे? तरी साधारणतः नऊ दहा वर्ष कसे काय?
महाडच्या Choudar तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून प्रचाराला सुरुवात करण्यात आली.
Vanchit बहुजन आघाडीचे Balasaheb Ambedkar उर्फ उर्फ प्रकाश आंबेडकर साहेबांचे प्रथमतः मी धन्यवाद मानते का त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य शिक्षिकेला ही उमेदवारी दिली आणि याकडे बघताना मी नक्कीच म्हणेल की मी विजयासाठी उभी आहे, मी ना की कोणाला हरवण्यासाठी उभी आहे. आणि जर वोटिंग बँक माझ्याकडे मोठी आहे तर माझा विजय नक् नक्कीच मोठा आहे.
रायगड मतदारसंघात पायाभूत मूलभूत नागरी समस्या जैसे थे असून आजवरचे लोकप्रतिनिधी या समस्या सोडवण्यात अपयशी ठरले आहेत. तीस ते चाळीस वर्ष खासदारकी उपभोगणाऱ्या नेत्यांनी नेमका कोणाचा विकास साधला असा सवाल Kumudini Chauhan यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
नक्कीच जनता नाराज आहे, कारण आदरणीय गीते साहेब हे सहा वेळा खासदार झाले तरी परंतु ते तळा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलेले नाही आहेत. आणि जे आत्ता आदरणीय तटकरे साहेब आहेत त्यांनी विकास केला म्हणत असतील तर त्यांनी कोणता विकास केला हे मला काही समजत नाही. परंतु माझ्यापर्यंत जे जे सामाजिक घटक आहेत, वंचित घटक आहेत, त्यांनी ज्या व्यथा मांडलेल्या आहेत त्या प्रकर्षाने मला निवडणुकीसाठी उभं करण्यामध्ये सहमत आहेत.
सुनील तटकरे आणि अनंत गीते मला आव्हान नाहीत, तर कोकणात बेरोजगारी, स्थलांतर मोठी समस्या असून या प्रश्नावर मी काम करणार आहे. वंचित घटकाला पुरेपूर न्याय देण्याची माझी भूमिका असेल. मराठा समाज, वंचित घटक, बारा बलुतेदार, मुस्लिम समाज माझ्या पाठीशी आहे. प्रकाश आंबेडकर यांनी दिलेल्या संधीचं मी सोनं करणार असल्याचं Kumudini Chauhan यांनी सांगितलं.
विकासाच्या प्राथमिक संकल्पना म्हणजे बेरोजगारी आहे, दुसरा गोवा जो हायवे आहे त्याबद्दलचा आहे, तसेच ज्या वाड्या वस्त्या आहेत त्यांची प्रगती आहे, वंचित असणाऱ्या घटकांसाठीचं जे जे साकाई करता येईल ते मी नक्कीच करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आरोग्य. महाड, माणगाव, पोलादपूरपासून जर कोणी आजारी पडला तर त्याला मुंबई शहरापर्यंत न्यावं लागतं. इथे कुठेही सुसज्ज असं मोठं हॉस्पिटल नाही आहे. म्हणजे ज्या प्राथमिक गरजा आहेत ते देण्याचं कार्य मी नक्कीच करेल.
रायगड जिल्ह्यात ज्या पद्धतीने.